ही आहे सुहानाची रेडीमेड chakalibhajani. इथे मी परातीमध्ये हे जे अर्धा किलो सुहाना चकली भाजणीचं पीठ होतं हे काढून घेतलं. एका वेळी एवढं पीठ वापरायचं नसेल तर बाकीचं कोरडं पीठ आपण एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तीन महिन्यापर्यंत वापरू शकतो. आता तेलाचं प्रमाण किती घ्यायचं, पॅकवरती दिलंय पंचेचाळीस एम एल, पण तेवढं तेल वापरलं तर ह्या चकल्या कडक होतात, त्यामुळे मी इथे साधारण साठ एम एल एवढं तेल वापरलंय. तेल कडकडीत गरम करायचं. चेक करण्यासाठी त्यामध्ये आपण कोरडं पीठ टाकून घेऊ शकतो. पीठ चांगलं तळलं गेलं की समजायचं तेल चांगलं कडकडीत गरम झालंय. आता ह्या कडकडीत तेलाचं मोहन आपण ह्या पिठामध्ये टाकून घेऊ. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं. तेल गरम आहे त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने हे चांगलं एकत्र करून घेतलंय. त्यानंतर हाताने हे जे तेल आहे ते ह्या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. हे बघा, इथे हे सगळं तेल आता पिठाला चांगलं चोळून झालेलं आहे. आता आपण इथे पीठ भिजवायला घेऊ. पॅकवरती सांगितलंय चारशे ते सहाशे एम एल एवढं इथे गरम पाणी वापरायचं आहे, पण तेवढं जर गरम पाणी आपण वापरलं तर पीठ अगदी सैल होतं, त्यामुळे थोडं थोडं करत गरम पाण्याचा वापर करायचा आपल्या अंदाजाने. सुरुवातीला मी इथे दोनशे एम एल गरम पाणी टाकून घेतलं, चांगलं हे एकजीव केलं आणि मग हाताने छान मळून पाहायचं. आवश्यकता वाटली तर पुन्हा आपण याच्यात थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे आणि असं थोडं थोडं पाणी वापरूनच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जर आपण याच्यात चारशे एम एल पाणी ॲड केलं तर पीठ नक्कीच सैल होतं. तर हे पहा, पीठ मी इथे अगदी व्यवस्थित मळून घेतलं आहे. तर एवढं पीठ मळण्यासाठी मी दोन कप म्हणजे मेजरिंग कपचे जे दोन कप आहे त्या पाण्याचा वापर केला होता आणि दुसऱ्या कपातून साधारण अर्धा पाणी शिल्लक राहिलं आहे, म्हणजे एवढं पीठ मळण्यासाठी आपल्याला तीनशे एम एल पाणी पुरेसं होतं. चला आता हे झाकून ठेवू. एक दहा मिनिटानंतर हे झाकण काढलं, बघा आता पीठ अगदी छान सेट झालेलं आहे, मस्त मुरलेलं आहे. पुन्हा एकदा याला मळून घ्यायचं आणि आता चकल्या बनवायला घेऊ. तर यातला एक छोटा गोळा घेतला, त्या गोळ्याला सुद्धा थोडंसं मळून घेतलं आणि आता जो आपला चकलीचा सोऱ्या असतो किंवा साचा असतो त्यामध्ये हे पीठ भरायचं. हे पहा, अशा पद्धतीने हे अगदी व्यवस्थित दाबून घ्यायचं. एअर बबल असायला नको, नाहीतर मग चकली पाडताना ती चकली तुटू शकते. तर आता इथे मी हे पीठ भरून घेतलेलं आहे. आता याच्यात चकल्या बनवायला घेऊ. चकली बनवताना सुरुवातीला जर ही चकली तुटत असेल तर पुन्हा थोडंसं पाण्याचा हात लावून हे पीठ मळून घ्यायचं. तसंच ह्या चकल्या बनवताना दोन किंवा तीन घेर असलेल्या चकल्या बनवायच्या, म्हणजे चकल्या तुटण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं. चला इथे आता चकल्या बनवून झालेल्या आहेत. आता ह्या तळायला घेऊ. ह्या चकल्या तळण्यासाठी सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये चकल्या सोडायच्या आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे. मध्यम गॅसवरती आलटून पालटून ह्या चकल्या तळून घ्यायच्या. हे जे आपल्याला बुडबुडे दिसतात हे थोडेसे कमी झाले की लगेचच चकली बाहेर काढायची. ही चकली जर थोडीशी जास्त तळली गेली तर ही थोडी कडक लागू शकते. हे पहा, आता इथे मी सगळ्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. काही चकल्या ह्या बनवताना तुटल्या होत्या, तर त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या दिसत असतील. हाताने ही चकली तोडून पाहिली तर अगदी खुसखुशीत वाटते, पण खाताना ही थोडीशी कडक जाणवू शकते. ह्या चकलीचा रंग खूप सुंदर आहे, तिला काटे छान आलेले आहेत, चवसुद्धा हिची अगदी परफेक्ट अशी आहे, खूप जास्त तिखट नाही किंवा खूप जास्त साधीसुद्धा नाही. तर इथे मी एका भांड्यात हे जे अर्धा किलो पीठ आहे हे सगळंच काढून घेतलंय. आता याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचंय, म्हणजेच मोहन टाकायचंय. तर जसं की ह्या पॅकेटवरती जी रेसिपी दिलेली आहे त्यात सांगितलेलं आहे की साठ ग्रॅम आपल्याला ह्याच्यात तेल वापरायचंय. तर मी इथे साठ ग्रॅम तेल घेतलंय, ते गरम करून घेतलं आणि त्यानंतर ह्या भाजणीमध्ये ते टाकून घेतलं. आता हे चांगलं एकजीव करायचं. तेल कडकडीत गरम आहे त्यामुळे शक्यतो चमच्याने मिक्स करा. आता तेल ह्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर एक ते सव्वा कप एवढं पाणी हे पीठ मळून घेण्यासाठी लागतं. आता हे पीठ मळत असताना सुद्धा शक्य असेल तर हे थोडंसं घट्टच मळा. घट्ट पीठ मळलं तर चकलीला काटे छान येतात आणि जर हे पीठ थोडंसं सैल झालं तर लगेचच ह्या चकलीला अजिबात काटे येणार नाहीत. तर मी इथे हे पीठ आता चांगलं मळून घेतलंय. तुम्ही बघू शकतायत पीठ इथे मळून झालेलं आहे. हे पीठ मळण्यासाठी मी एक कप पाणी वापरलेलं आहे आणि तुम्हाला जर हे कडक वाटत असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाणी ॲड करू शकतात. आता पीठ मळून झाल्यानंतर याच्या आपण चकल्या बनवून घेऊ. त्यासाठी चकलीचा जो साचा आहे त्याला मी आतून तेल लावून घेतलं. त्यामध्ये मावेल तेवढं पीठ भरायचं, थोडंसं दाबून भरायचं म्हणजे एअर बबल असायला नको. आणि आता याच्या आपल्याला चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. ह्या चकलीचा प्लस पॉईंट म्हणजे ही चकली अजिबात तुटत नाही. नवशिके लोकंसुद्धा ही चकली व्यवस्थित बनवू शकतात. तर आता चकली बनवण्यासाठी इथे मी पेपरचे काही तुकडे घेतलेत आणि यावरती मी ह्या चकल्या बनवून घेते. तुम्ही हवं तर तुमच्याकडे बटर पेपर असेल तोही वापरू शकतात किंवा डायरेक्ट ताटातही तुम्ही ह्या चकल्या बनवू शकतात. पण अशा पद्धतीने पेपरवरती चकली बनवली तर ती चकली तेलात सोडताना सोपं जातं आणि चकली अजिबातच तुटत नाही. तसं तुम्ही इथे बघू शकतायत की ही चकली अजिबातच तुटत नाहीये. अगदी नवशिके लोकंसुद्धा ही चकली बनवू शकतात, कुठेच ही चकली तुटत नाही बनवताना. आणि दुसरी गोष्ट, आपण पीठ जे आहे ते थोडंसं घट्ट मळलंय त्यामुळे चकलीला काटेसुद्धा खूप सुंदर आलेत. पण जर हे पीठ तुम्ही थोडं सैल मळलं तर चकलीला काटे येणार नाहीत. आता ह्या चकल्या बनवून झाल्या की चार पाच चकल्या बनवून झाल्या की लगेच तळून घ्यायच्या, म्हणजे एकदम खूप जास्त चकल्या बनवून ठेवायच्या नाहीत. तर मी इथे ह्या चार चकल्या बनवून घेतल्या आहेत, लगेचच ह्या तळायला घेते आणि साईड बाय साईड मी लगेचच दुसऱ्या चकल्यासुद्धा बनवून घेणार आहे.
तर तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम करायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि आता मध्यम गॅसवरती आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता इथे मी एकदम ह्या चार चकल्या कढईमध्ये टाकल्या आणि आता मध्यम गॅसवरती ह्या चकल्या तळून घेते. सुरुवातीला एक मिनिट तरी ह्या चकल्यांना अजिबात हात लावायचा नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने चकलीतले थोडेसे बुडबुडे कमी झाल्यासारखं वाटलं की मग ही चकली उलटून घ्यायची, किंवा ही चकली तेलावर आपोआप तरंगायला लागली की मग ही उलटून घ्यायची. आता मी ही चकली उलटून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खमंग अशी तळून घेणार आहे. आलटून पालटून ही चकली छान खरपूस होईल इथपर्यंत तळून घ्यायची, पण मध्यम गॅसवरतीच तळायची, म्हणजे आपली चकली खूप छान होते. ह्या चकलीचा एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर ती अशी की चकलीचा जो रंग आहे तो खूप जास्त डार्क होत नाही. म्हणजे आपण एरवी ज्या चकल्या बनवतो त्याचा कसा लालसर रंग असतो तर तसा याचा होत नाही. त्यामुळे ही चकली बनवताना चकली व्यवस्थित तळली गेली आहे की नाही हे आपल्याला समजणं थोडं कठीण जातं. तर त्यामुळे हे बुडबुडे पूर्णपणे कमी झाले की मगच चकली तळली गेली असं समजायचं. तर हे पहा, इथे ही चकली तळून झालेली आहे. ही मी आता बाजूला काढून घेते. चकल्या काढताना सुद्धा एखाद्या जाळीवरती किंवा चाळणीमध्ये काढा, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्रा तेल असेल ते निथळून जाईल. तर अशा पद्धतीने इथे या अर्धा किलो पिठापासून साधारण पस्तीस चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही चकल्या बघू शकतायत, खूप सुंदर ह्या चकल्या तयार झाल्या आहेत आणि काही चकल्या तुम्हाला काटे नसलेल्या दिसत असतील, ते त्याचमुळे मी नंतर हे पीठ थोडंसं सैल केलं होतं. तर आता ही चकली मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. तुम्ही बघू शकतायत, अतिशय खुसखुशीत अशी ही चकली तयार झालेली आहे. आतून छान पोकळ तयार होते.
हे आहे केप्रची तयार chakalibhajani. हे रेडीमेड चकलीचं पीठ आहे. तर आता आपण ह्या पिठापासून चकली बनवून बघू. ही चकली बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचंय. तर मी एक मध्यम आकाराची वाटी घेतली आणि त्या वाटीच्या मापाने हे पीठ मोजून घेते. तर आता हे जे पाचशे ग्रॅम पीठ आहे हे माझ्या वाटीच्या अंदाजाने भरलंय साडेतीन वाटी. तर ही तिसरी वाटी मी इथे घेतली आहे आणि हे झालं अर्धी वाटी, म्हणजे साडेतीन वाटी हे पीठ आहे. आता चकलीचं पीठ मळून घेण्यासाठी आपल्याला पाणी गरम करून घ्यायचंय. तर त्यासाठी ज्या वाटीने मी चकलीचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने जेवढं पीठ होतं तेवढंच मी पाणी घेते. म्हणजेच साडेतीन वाट्या आपण चकलीचं पीठ घेतलं तर त्यासाठी इथे आपल्याला साडेतीन वाट्या पाणी घ्यायचंय.
तर हे पहा, इथे मी हे साडेतीन वाट्या पाणी घेतलंय. पाणी आपल्याला पूर्णपणे उकळू द्यायचंय. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यात आपल्याला मोहन टाकून घ्यायचंय. आता एका वाटीसाठी आपल्याला एक टेबल स्पून एवढं मोहन टाकायचंय. जर आपल्याकडे हा मेजरिंग स्पून नसेल तर आपण आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो, जो मध्यम आकाराचा असतो, त्याचा एका वाटीला दोन चमचे एवढं तेलाचं प्रमाण आपल्याला घ्यायचंय. तर इथे मी साडेतीन टेबल स्पून एवढं तेल टाकून घेतलंय. आता आपल्याला याच्यात जे तयार पीठ होतं चकलीसाठीचं ते टाकून घ्यायचंय. तर हे सगळंच पीठ मी याच्यात टाकून घेतलंय. गॅसची फ्लेम मी इथे लो केलेली आहे आणि आता हे जे पीठ आहे हे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला पाण्यात छान मिक्स झालं की त्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. भांड्यावरती झाकण ठेवायचंय आणि हे पीठ पाच मिनिटं याला वाफ फिरू द्यायची आहे. पाच मिनिटानंतर अशा पद्धतीने छान वाफ फिरलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे पीठ आपल्याला एका परातीत किंवा ताटात काढून घ्यायचंय, जेणेकरून आपण त्याला व्यवस्थित मळू शकू. पीठ जर जास्त गरम असेल तर थोडंसं पाच मिनिटं पुन्हा थांबायचंय, पीठ थोडं कोमट होऊ द्यायचं आणि मग हे छान मळून घ्यायचंय. तर इथे मी तुम्हाला हे पीठ मळून दाखवते. अशा पद्धतीने छान हे पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय अगदी छान याचा गोळा तयार झालेला आहे. आता चकलीचा जो साचा असतो त्याला मी आतून तेल लावून घेतलंय, जेणेकरून हे पीठ खूप जास्त ह्या साच्याला चिकटायला नको. त्यानंतर चकलीच्या पिठाचा गोळा घ्यायचा आणि या साच्यात आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ मी या साच्यात भरून घेतलंय आणि त्यानंतर आपल्याला याच्यात चकल्या बनवून घ्यायच्या आहे. तर इथे मी तुम्हाला ह्या चकल्या बनवून दाखवते. तर अशा पद्धतीने मी डायरेक्ट ताटावरतीच ह्या चकल्या बनवून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही पेपरचे तुकडे घेऊन त्याच्यावरती ह्या चकल्या बनवू शकतात, म्हणजे त्या तेलात टाकायला सोप्या जातात. तर तुम्ही बघू शकतायत ही चकली कुठेच तुटत नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे चकलीला काटे खूप छान आलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी ही एक चकली इथे बनवून घेतली आहे आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळ्या चकल्या बनवून घेते. आता ही चकली बनवताना शक्यतो हा जो सोऱ्या आहे तो अगदी ताटाजवळच धरायचा आणि मग चकली पाडून घ्यायची, म्हणजे चकली तुटण्याची शक्यता खूप कमी असते.
तर हे पहा, ही चकली सुद्धा किती सुंदर तयार झालेली आहे. आपल्याला हवी तेवढ्या आकाराची म्हणजे छोटी मोठी आपण चकली करू शकतो आणि अगदी छान चकल्या ह्या तयार होत आहेत. आता ही चकली बनवताना जर समजा ही चकली तुटत असेल तर मग समजायचं की एकतर आपलं मोहन थोडं जास्त झालंय किंवा हे जे पीठ आहे ते थोडं जास्त कडक झालंय. तर अशा वेळी थोडा गरम पाण्याचा हात या पिठाला लावून घ्यायचा आणि तरी सुद्धा चकली तुटत असेल तर मग त्याच्यात थोडं तांदळाचं पीठ मिक्स करायचं. आता या चकल्या आपण तळून घेऊ. ही चकली तळण्यासाठी आपल्याला तेल पूर्णपणे गरम करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, गॅसची फ्लेम हाय असतानाच मी ह्या चकल्या तेलात टाकून घेतल्या आहेत. आता केपराच्या ज्या पॅकेटवरती रेसिपी दिलेली आहे त्याप्रमाणे हाय फ्लेमवरतीच आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या असतात, पण तरीसुद्धा आपण मध्यम गॅसवरती ह्या चकल्या तळून घ्यायच्या, नाहीतर मग चकल्या फक्त बाहेरून तळल्या जातात आणि आतून कच्च्याच राहतात. तर मी आता अशा पद्धतीने गॅस मध्यम आचेवर केलेला आहे आणि मध्यम आचेवरच या चकल्या तळून घेते. फक्त जेव्हा आपण चकली तेलात टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि चकली तेलात टाकल्यानंतर अगदी वीस ते तीस सेकंदात गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि ह्या मध्यम आचेवरच आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा आपण चकल्या तळून झाल्या आहेत असं आपल्याला वाटतंय तर त्यावेळी पुन्हा गॅसची फ्लेम हाय करायची, म्हणजे चकलींना रंग खूप छान येतो. तर तुम्ही बघू शकताय तिथे या चकल्या तळून झालेल्या आहेत आणि त्याला किती सुंदर काटे आलेले आहेत, आकार सुद्धा खूप छान झालाय आणि रंग सुद्धा अप्रतिम आलेला आहे. ही चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. तर चकली अगदी अलगदपणे तुटते, छान खरपूस ही चकली झालेली आहे. फक्त ही थोडी कमी तिखट आहे, जे लोक कमी तिखट खातात त्यांच्यासाठी अगदी उत्तम हा पर्याय आहे. पण ज्यांना जर जास्ती तिखट चकली हवी असेल तर त्यांनी या पिठामध्ये थोडंसं एक्स्ट्रा तिखट ॲड करावं लागेल. दुसरी गोष्ट अशी की ही चकली अगदी खुसखुशीत झाली आहे पण थोडीशी तेलकट लागते. तर मग अशा पद्धतीने आपली केपर चकली भाजणीची चकली इथे तयार आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.